जतच्या राजकारणात भाजपाचा वाढता प्रभाव, व्यापाऱ्यांना आमदार सुधीर गाडगीळ यांची थेट भेट, युवकांमध्ये सलगर यांची क्रेज, प्रचार सभांना उत्स्फूर्त गर्दी. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जतमध्ये भाजपने प्रचार मोहीम अधिक जोमाने राबवण्यास सुरुवात केली आहे. SANGLI चे हॅट्रिक आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी जत शहराचा दौरा करत विविध प्रभागातील नागरिक, व्यापारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि या दौऱ्यात त्यांच्यासोबत SANGLI महापालिकेचे माजी नगरसेवक मनोजदादा सलगर, माजी नगरसेवक सचिन सावंत तसेच पृथ्वीराज पवार, अतुल माने, महेश साळुंखे उपस्थित होते. शहरातील व्यापाऱ्यांशी संवाद साधताना आमदार गाडगीळ यांनी त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. ते म्हणाले, जतच्या सर्वांगीण विकासासाठी भाजप कटिबद्ध असून व्यापाऱ्यांसाठी सुरक्षित आणि व्यवसायपूरक वातावरण निर्माण करण्यास आम्ही प्राधान्य देऊ. यावेळी त्यांनी नागरिकांना भाजपला मत देण्याचे आवाहन केले आहे. युवकांमध्ये विशेष लोकप्रिय आणि धनगर समाजाचे नेते असलेले माजी नगरसेवक मनोजदादा सलगर यांनी सभेत भाषण केले. जत नगराच्या प्रगतीसाठी भाजप सक्षम पर्याय असल्याचे सांगत त्यांनी युवकांना एकदिलाने साथ देण्याचे आवाहन केले. निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांना बहुमताने विजयी करण्यासाठी सगळ्यांनी पुढाकार घ्यावा. या दौऱ्यामुळे जत शहरात भाजपाची प्रचार मोहीम अधिक गतिमान झालेली असून आमदार गाडगीळ, सलगर, सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा मोठा वर्ग असल्याने या भेटीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे.
पण यावी यासाठी मी सगळ्यांना आवाहन करतो की भारतीय जनता पार्टी या सर्व नगरसेवकांच्या उमेदवारीला आणि आपले नगराध्यक्षपदासाठीच्या डॉक्टर अरोहीला बहुसंख्य मतांनी निवडून देऊन 3 तारखेचा गुलाल तुमचाच आहे एवढं मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीचं व्हिजन आणि खऱ्या अर्थानं आपल्या भागाचा विकास जर काय असतो हे बघायचं असेल तर माननीय गोपीचंद पडळकर शेठ या आमदारांच्याकडे बघितल्यावर आपल्या सर्वांना कळतंय. गेल्या 5 वर्षात आपल्या ह्या जत भागात काय परिस्थिती होती आणि त्यानंतर ज्यावेळी गोपीचंद पडळकर शेठ आमदार झाले त्याच्यानंतर 1 वर्षात ह्या भागाची परिस्थिती काय आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ह्या जतमध्ये आपल्याला प्यायला पाणी मिळत नव्हतं. अशा या जत भागामध्ये गोपीचंद पडळकर सारख्या एका युवा नेत्यानं, एका आमदारानं होड्यांच्या स्पर्धा घेतल्या. अखंड महाराष्ट्राचं लक्ष वेधलं. ज्या भागात आपल्याला प्यायला पाणी मिळत नव्हतं त्या भागात आता आपण नाव पळवायला लागलो. असा विकास जर भारतीय जनता पार्टीच्या मार्फत होत असेल तर तुम्ही आम्ही सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे, आपण भारतीय जनता पार्टीचे हात बळकट केले पाहिजेत.
Bureau report, SBN Marathi, Jat.